अर्जुन मयुरीच्या मांडीवर डोकं ठेवून खूप रडत होता तीही त्याला रडू देत होती आज पहिल्यांदाच तिने त्याला रडताना पाहिले होते एरवी त्याच्या मिश्किल स्वभावाने इतरांच्या चेहऱ्यावर हसू आणणारा अर्जुन आज रडत होता कारण आज त्याच्या बहिणीचं लग्न झालं होतं तिची पाठवणी झाली आणि तेव्हापासूनच तो रडत होता आई वडील लहानपणीच वारले होते तेव्हापासून तोच तिची आई वडील आणि भाऊ होता ती त्याची एकदम लाडकी शाळेतलं पहिलं पाऊल आणि आता सासरी जातानाचं पाऊल टाकताना त्याने तिला कधीच आई वडील नसल्याची जाणीव भासू दिली नाही स्वतःशी हौस महज सोडून त्याने तिची प्रत्येक इच्छा पूर्ण केली होती ती तारुण्यात आली आणि एका आईला जशी मुलीची काळजी वाटते तशी काळजी त्याला वाटू लागली इतका व्याप असूनही तो रोज तिला कॉलेजमध्ये सोडायला आणि आणायला जायचा एकदा एका मुलाने हाय सेक्सी असं तिला म्हटलं अर्जुन कॉलेजमध्ये राडा नको म्हणून शांत बसला पण त्याचा चेहरा त्याने चांगलाच लक्षात ठेवला आणि बाहेर आल्यावर त्याची हॉकी स्टिकने बिनसाबणाने स्वच्छ धुलाई केली आता तुझ्या मनातली घाण गेली असेल का अजून धुलाई करू असं अर्जुन त्याला म्हणाला आणि तो मुलगा त्याच्या पाया पडून जीव वाचवून पळून गेला मग काय तिथून पुढे कुठल्याही मुलाची हिंमत नव्हती त्याच्या बहिणीकडे वाईट नजरेने बघायची त्याचं उंच पिळदार शरीर एस टी बळकट बाहू बघून कोणीच त्याच्या नादी लागले नाही पण मुली मात्र ए तुझ्या भावाशी ओळख करून दे ना कसला डॅशिंग आणि हँडसम आहे ना तो असं म्हणायच्या नेमकी मयुरी तिथून निघाली होती तिने त्याला रस्त्यावर मारामारी करताना पाहिलं आणि त्यानेही तिला पाहिलं त्यावेळी तिला त्याचा राग आला होता आणि त्याचवेळी तिने त्याच्या काळजात घर केलं पहिल्याच नजरेत तो तिच्यावर प्रेम करू लागला तो त्याच्या बहिणीला म्हणाला वहिनी आवडली का दादू एकदम आवडली खूप छान आहे ती गोड आहे आता मला तीच वहिनी म्हणून हवी तथाच तू असं तो म्हणाला आतापर्यंत तुझी एकही इच्छा पूर्ण केली नाही असं कधी झाले का होणार हीच तुझी वहिनी होणार आणि त्याने मयुरीशी मैत्री करण्यासाठी हात पुढे केला पण ती म्हणाली मी रस्त्यावर मारामारी करणाऱ्या गुंडांशी मैत्री करत नाही मी तुला मारामारी करताना पाहिलं आहे फक्त मारामारी करताना पाहिलं आहेस तू माझं प्रेम कुठं पाहिलं आहेस अजून मला ते पाहायचं पण नाही तुला नसेल पाहायचं पण तरीसुद्धा मला तुला ते दाखवावंच लागेल म्हणजे काय म्हणायचं आहे तुला म्हणजे वाघाचे पंजे असं म्हणून त्याने मयूरला डोळा मारला काय निर्लज्ज आहे हा ती म्हणाली हो थोडा निर्लज्जपणा तूही कर आणि मैत्री कर माझ्याशी अजिबात नाही या जन्मात तरी ते शक्य नाही याच जन्मात होईल आणि मी तुला मिळवून दाखवेनच आता आता मैत्रीण म्हणून नकोच तुम्हाला मयुरीला वाटलं बरं झालं गेली पिढा एकदाची आता डायरेक्ट बायकोच करणार मी तुला माझी आणि ती आवाक होऊन त्याच्याकडे पाहू लागली आणि निघून गेली तो बहिणीला म्हणाला बहिणी फारच मसालेदार आहे गं तुझी तू तर म्हणालीस की गोड आहे खूप तिने तुला मारामारी करताना पाहिलं ना म्हणून तू किती चांगला आहेस हे तिला माहीत नाही ना अजून ना होईल सगळं माहीत होईल तिला आणि एकदम त्याला कळलं की आज तिचं लग्न आहे आणि तो डायरेक्ट मांडवात घुसला अमितला म्हणाला तू शहाणा असील तर इथून बाहेर पड ती फक्त माझी बायको होईल अमितला अर्जुनचा स्वभाव माहीत होता आणि तो मुळातच गरीब गेला पळून मांडवातून आणि अर्जुन उभा राहिला बोहल्यावर त्याला पाहून ती आश्चर्यचकित झाली त्याने तिला हार घातला आणि ती तशीच उभा होती तिचा हात हातात घेऊन स्वतःच हार घालून घेतला त्याने तिला घरी घेऊन आला गृहप्रवेशाची तयारी स्वतःच केली हां चल माप ओलांडून घरात ये माझ्या आयुष्यात आणि या घरात तुझं मनापासून स्वागत या घराची आणि माझ्या हृदयाची तू आजपासून मालकी नाहीस ती मात्र रागावून गप्प गाल फुगून बसली होती तू माप ओलांडतेस की नाही नाही मी या घरात येणार नाही बरं असं म्हणून त्याने तिला अलगद मिठीत उचलली ती त्याला हाताने भुक्क्या मारत होती तिच्या नाजूक हाताचा मार त्याला गुलाबाच्या पाकळ्यासारखा वाटत होता आणि त्याने तिला माप ओलांडून घरात आणली आज तिला हे सगळं आठवत होतं मयुरी त्याला समजावते लहान मुलं करतात तसं तो तिला सोडायला तयार नव्हता तिने त्याचे डोळे पुसले चहा करून दिला आणि दोघेही त्याला आवडतं तसं लॉंग ड्राईव्हवर गेले तो थोडा हलका झाला काय केल्यावर त्याला बरं वाटेल हे आता मयुरीलाही कळायला लागलं होतं त्याच्या संगतीत दोन वर्षे राहून तीही त्याच्यासारखाच विचार करत होती काही दिवसांनी ती त्याला म्हणाली अहो ऐका ना बोल काय मी काय म्हणते काय तिला त्याच्याशी त्या विषयावर बोलताना लाज वाटत होती बोल ना मयू मला लाज वाटते मग तिच्या खांद्यावर तो हात ठेवतो ती सिरियस होऊन त्याचं ऐकत होती तो म्हणतो बरं मग मी असं करतो मी आधी फॅक्टरीत चक्कर मारून येतो मग शेतात जाऊन येतो त्यानंतर इकडची तिकडची थोडी आवरतो मला संध्याकाळ होईल यायला तोपर्यंत तो तुझं लाजून होईल ना का अजून लाजायला वेळ हवा आहे तुला तुझं जर लाजून लाजून झालं की सांग मला काय ते मी जातो आणि तिने जोरात त्याच्या पोटात गुद्दा मारला तो हसायला लागला काय होतो मी ती लाजून हसत म्हणाली जेव्हा बघावं तेव्हा मस्करी सुचते तुम्हाला ए सांग ना काय म्हणत होतीस संध्याकाळी सांगते संध्याकाळी मला इतर खूप कामं असतात तो तिच्याकडे ओठ गे नेत म्हणाला चला चावट कुठले तूच चावट केलंस मला मी कधी तू इतकी गोड सुंदर नसतीस तर मी कशाला चावटपणा केला असता जा तिकडे तिकडे कुठे आता या इकडे असं म्हणून त्याने तिला मिठीत घेतली रात्री तो बेडला टेकून बसला होता ती किचन आवरून आली आज खूपच लाजत होती ती आज हे लाजळूचं झाड का बरं इतकं लाजत आहे असं तो मनात म्हणतो ती त्याच्यापाशी येते तो तिला प्रेमाने जवळ घेतो हा बोल आता काय म्हणत होती सकाळी अर्जुन मला आई व्हायचं आहे तिच्या या वाक्यावर तो खळखळून खड़ हसत राहिला वेडाबाई मग हे बोलायला एवढा संकोच कशाला हक्क आहे तुझा तो प्रत्येक स्त्री ही अल्पकाळाची मुलगी बहीण पत्नी असते पण अनंत काळाची माता असते ती पुन्हा त्याचं बोलणं मन लावून ऐकत होती म्हणजे तुम्ही तयार आहात आधी तू तयार आहेस का हो दोन वर्ष झाली लग्नाला आणि आता प्रीतीही लग्न करून गेली आता मी तयार आहे बघ हां घरात दोन दोन बाळं सांभाळायला लागणार आहेत म्हणजे तुम्ही बाबा झाल्यावर पण असाच वेडेपणा हट्टीपणा करणार याहीपेक्षा जास्त आणि ती हसायला ला लागली काय करायचं यांच्या बालिशपणाचं काय नाही असं मांडीवर घ्यायचं आणि झोपायचं आणि तो त्याचं डोकं तिच्या मांडीवर ठेवतो ती त्याच्या केसातून हात फिरवत होती एमयू आताच नको नगं बाळाचा विचार करू का बाळ आल्यावर तू माझे लाड कमी करशील ना असं बोलतात का हो तुमचं आपलं काहीतरीच अगं थोडा एन्जॉय करूया की कुठेच बाहेर नाही गेलो फिरायला आउट ऑफ डेस्टिनेशन हनीमून राहिला आहे आपला असं तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणलं ईश्य कसे हो मी इथं काय नाही तिथे काय काय फरक पडतो फरक पडतो तर ते तुला तिथं गेल्यावर कळेल तू बॅग भर म्हणजे तुम्ही सगळी तयारी केली सुद्धा मला सांगितलं पण नाही त्यात काय सांगायचं तू नाही म्हणणार आहेस का आणि जरी नाही म्हणालीस तरी तुला उचलून घेऊन जाईन आणि त्याने तिच्या कमरेत हात घालून बोटांची जादू सुरू केली ती खूप हसायला लागली मी वाट पाहत होतो सगळं सुरळीत झालं प्रीतीचं लग्न झालं की कुठेतरी बाहेर जाऊन येऊया आता ती वेळ आली तुझ्यामुळे मला हे लग्न लवकर करावं लागलं माझ्यामुळे मग मा काय आता तूच लग्नाला उभी राहिली मग मीही राहिलो उभा बोहल्यावर लग्नाचा गोंधळ व्हायच्या आधीच तूच गोंधळ घातला ती आता पोट धरून हसायला लागली हसता हसता तिच्या डोळ्यात पाणी आलं आणि ती खरंच रडायला लागली तिला ती, ती, ला ती अर्जुनला नकार द्यायची त्याचा तिरस्कार करायची ते दिवस आठवले अहो मला माफ करा खरंच तुम्हाला ओळखायला मी चुकले ए वेडाबाई असं कोणी रडतं का शांत हो बरं ती तरी रडायची थांबे ना माझं बाळपण असंच होईल हं रडकं तू कधीच रडायचं नाहीस कायम हसत राहायचं त्याने तिला मिठीत घेतले आणि झोपी गेला तो आज शांत झोपला होता लग्नाच्या दगदगीने दमला होता आता दोघेही मॉलमध्ये खरेदीला गेले तो त्याच्या चॉईसने तिच्यासाठी कपडे घेत होता ती गप्प बसली होती कारण तो जो काही घेईल ते तिला छानच दिसणार होतं एक ड्रेस त्याने सिलेक्ट केला तो थोडा शॉर्ट होता स्लीवलेस मग यू ट्राय कर इश्य असे कपडे मग भारताबाहेर आहे आपण तिथं काय साडी घालून येशील तिथे असेच चालतात कपडे जा पटकन ती लाजत गेली तो इकडे तिकडे फिरून आणखी ड्रेस पाहत होता इतक्यात ती बाहेर आली आणि समोर अर्जुन नव्हता दुसराच मुलगा होता ती चपापली आणि तो मुलगा म्हणाला वॉट अ सेक्सी इतक्यात त्याच्या मागे येऊन अर्जुन उभा राहिला त्यानं ते सगळं ऐकलं मयुरीला वाटलं आता त्या मुलाचं काही खरं नाही कॉलेज बाहेर केली तशी आता बहुतेक याची धुलाई करणार पण अर्जुन कधी काय वागेल याचा नेम नव्हता तो तसाच त्या मुलाच्या जवळ येऊन त्याच्या खांद्यावर त्याने हात ठेवला आणि म्हणाला खरंच खूप सेक्सी आहे नाही हो ब्रो आणि हॉटसुद्धा तो मुलगा म्हणाला अर्जुन गालातच हसत होता त्याने मयुरीला डोळा मारला तिने डोळे वटारले तो मुलगा पुढे म्हणाला शी इज व्हेरी ब्युटिफुल अर्जुन हसतच म्हणाला ते खरं आहे रे पण आता ते माझं फुल आहे म्हणजे तो मुलगा चकित होऊन म्हणाला अर्जुन म्हणाला ती आपली आय मीन माझी बायको आहे तो मुलगा गप्प लाजून बसला त्याचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता अर्जुन म्हणाला आवडली ना तुला छान आहे ना ती तो मुलगा काहीच बोले ना अरे आवडली तर आवडली म्हणून सांग ना कबूल करायला काय जाते तुला माहिती आहे का अशीच मलाही आवडली होती आणि म्हणून लग्नातून पळवून ने हिला काय करणार ऐकतच नव्हती फार हट्टी आहे सुंदर दिसत असली तरी मीच कसं दिवस काढतोय माझी मलाच माहीत तुला ती झेपायची नाही तू तुझ्यासाठी दुसरं फूल शोध आणि त्याभोवती फेऱ्या मार निघ आता तर तिने कपाळावरच हात मारून घेतला कुठे काय बोलावं याचं तो मला भान आता खोटं बोललो का मी खरंच होतं ना ते अहो पण कुठे आणि त्या मुलाला सांगत बसायची काय गरज होती का हे सगळं त्याच्या खांद्यावर हात टाकून बोलत काय बसलात मयू अगं तू खूपच सुंदर दिसत आहेस या ड्रेसमध्ये त्याचा काय दोष मीही घायळ झालोच होतो की तुला पहिल्यांदा पाहून असाच भान हरवून बसलो होतो आणि तो तिच्याकडे सरकून म्हणतो आता तू या ड्रेसमध्ये इतकी हॉट आणि सेक्सी बास बस बास ती चिडून म्हणाली चला निघूया आपण तिने चेंज केलं आणि तो तिला मॉलच्यावरच्या फ्लोरवरच्या कॅन्टीनमध्ये घेऊन आला संध्याकाळ झाली होती आता जेवणच करून जाऊया असं म्हणाला ती म्हणाली घरी चला आधी मी नाही येणार तू येत नशील तर तुला मी थांबा येते मी तिला असं चिडवायला त्याला फार गंमत वाटायची तो हसायला लागला जिथं बघावं तिथं चावड पण यांना निर्लज्ज झालेत नुसते पुटपुटत मयुरी त्याच्यासोबत गेली त्याने तिला काय खाणार असं विचारलं तेव्हा म्हणाली विष दे आणून ते तुला देण्याआधी मी खाईन आता काय खाणार बोल आणि हे सगळं एका मुलीनं ऐकलं तो ऑर्डर द्यायला गेला ती तिथेच बसली अर्जुन पण काही कमी हँडसम नव्हता व्हाईट शर्ट ब्लॅक पॅन्ट घातली होती त्याने रुबाबदार हे विशेषण त्याला शोभत होतं अजूनही मुली त्याच्या मागे पुढे करायच्या आणि इतक्यात तीच मुलगी त्याच्याजवळ आली तो एकटा आहे असं बघून हाय हँडसम असं म्हणाली तू का एवढं तिच्या मागे लागतोस ती किती भाव खाते बघ सोड तिला आणि माझ्याशी फ्रेंडशिप कर त्याला पाहून ती त्याच्यावर मोहित झाली होती माझ्याबरोबर डान्स करतोस का फ्रेंडशिप करशील ती त्याच्या अगदी जवळ येऊन मादक हावभाव करत बोलत होती लाडातच येऊन बोलत होती त्याला हे काही नवीन नव्हतं तिला दूर ढकलत अर्जुन हसूर म्हणाला मला काही हरकत नाही पण तू एक काम कर त्या तिथे ती मुलगी बसली ना तिला विचारून ये तिला काय विचारायचं ती कोण आहे माझी बायको ती जर हो म्हणाली तर मी लगेच तिला सोडून तुझ्याकडे येईन हां विचारतेस का तिचा चेहराच पडला त्याचं लग्न झालं हे ऐकून का गं काय झालं विचारतेस ना नाही ना, ना? मग रस्ता सोड माझा आणि ती मुलगी तिथून निघून गेली काय एक एक चिपकू असतात नुसत्या मयुरू लांबूनच हे पाहत होती रागातच तिने विचारलं आता ही कोण बया की ती जवळ येऊन बोलत होती का गं ती माझ्याजवळ आली म्हणून चिडलीस का मी का चिडू काय म्हणत काय होती ती तुझी सवत व्हायचं होतं तिला म्हणत होती तुला सोड आणि तिला मग जायचं ना तिच्याकडे अरे वा म्हणजे तुझी हरकत नाही ना काही मी पण तिला हेच म्हणालो की तुझी काही हरकत नसणार आता जातोनी तिला सांगतो तुम्ही कधी सुधारणार कधीच नाही मी असाच आहे असाच राहणार तुला हे चालवून घ्यावंच लागेल आणि नाही घेतलं तर तर चल घरी मग सांगतो तसं आत्ताच सांगितलंच तर पण पुन्हा म्हणशील फाजीलपणा करतो म्हणून म्हणजे फाजीलपणाच करणार होता ना हो तू सोबत असताना दुसरं काय करणार आणि ती गालात हसली गप्प बसली त्याच्याशी वाद घालण्यात कोण जिंकणार आज तो लवकर झोपला तिचंही आवरून ती त्याच्या शेजारी झोपली पण तिला झोपच येईना रोज रात्री तो तिच्या खोड्या काढायचा आणि त्याचे चाळे चालायचे तिलाही ते मनोमन आवडायचे त्याच्या खटाळपणाची सवयच झाली होती तिला आणि आज तिला जरा वेगळंच वाटलं ती तशीच त्याच्या छातीवर हात ठेवून झोपली तसं त्याने तिला झोपीत आणखीनच घट्ट मिठी मारली ती तिचं डोकं त्याच्या छातीवर घुसळत होती तिचे उष्ण श्वास त्याच्या प्रणयी भावना चेतावत होते पण तरीही त्याला खूप झोप लागली होती आणि तिला घट्ट मिठी मारूनच दोघेही झोपे गेले पहाटे पहाटे त्याला जाग आली त्याला रात्री ती मिलण्यासाठी उत्सुक झाली होती आणि मी तिला काहीच प्रतिसाद दिला नाही हे, हे आठवलं मला जेव्हा ती हवी हवीशी वाटते तेव्हा मी तिला हक्कानं जवळ घेतो तिचाही माझ्यावर माझ्या प्रेमावर तितकाच हक्क आहे तिला आई व्हायचं आहे माझ्या बाळाची आई असं म्हणून त्यानं तिच्या कपाळावर किस केला आणि तिने कूस बदलली त्याला तिची गोरीगोरी पाट दिसली आणि तो तिच्या पाठीवर अलगद बोटे फिरवू लागला सतारीच्या तारा छेडाव्यात आणि मधुर झंकार उठावा तशी गोड नाजूक कळ तिच्या छातीत आली झाला याचाच आवडपणा सुरू असं म्हणत म्हणून ती गालात हसली पण ती मुद्दाम झोपेचं सोंग घेऊन पडून राहिली आता त्याने तिच्या पाठीला किस केला सर्व शरीरभर प्रणय लहली उस उसळल्या तिच्या तरीही ती शांत होती मग हळूच ती बोटे तिच्या पोटावरून कमरेवरून मांड्यांवरून फिरवू लागला आता तिच्या देहाचा दाह सुरू झाला त्याचा हा पहिला स्पर्श नव्हता पण रोजच त्याचा स्पर्श तिला हवाहवासा वाटत होता त्याच्यावर एवढं प्रेम ती कधी करू लागली तिलाच कळत नव्हतं तिला मनातल्या मनात मना गोड आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या वेळ लावलं होतं त्याच्या स्पर्शाने तिला आता तिला कंट्रोल होईना आणि ती गरकन वळून ति त्याला घट्ट मिठी मारत किस केला पहाटेचा गुलाबी गारवा आणि हवाहवासा वाटणारा त्याचा तो स्पर्श दोघे बेबाण होऊन बिलगले होते आणि त्याने अंगावर चादर ओढून घेतली त्याच्या आवेगाने तिचं रोम रोम शांत होत होतं ती तृप्त झाली आणि दोघेही पुन्हा एकमेकांच्या मिठीत विसावले सकाळी तो उठला तेव्हा ती दारात रांगोळी काढत होती ओले केस टॉवेलने गुंडाळले होते एक बट काढली होती छोटंसं कुंकू यांच्यामध्ये सकाळी उठल्या उठल्या असं दृश्य पाहायला मिळणं हे सर्वांच्याच नशिबात नसतं पण ते माझ्या नशिबात आहे खरंच मी खूप नशिबवान आहे असं म्हणून तो अंघोळीला जातो ती विचार करते की फिरायला जायच्या आधी गावच्या गणपतीच्या दर्शनासाठी जाऊन यावं यांची आंघोळ झाली की बोलावं यांना आणि तो आंघोळ करून येतो आणि म्हणतो मयू काय मी काय म्हणतो आपण फिरायला जायच्या आधी आपल्या गावी जो गणपती आहे त्याच्या दर्शनाला जाऊया आणि ते ऐकून ती त्याच्याकडे चकित होऊन पाहतच राहिली काय ग अशी का पाहतेस काही नाही म्हणाली आणि त्याच्या मिठीत शिरली तिचे डोळे पाणवले होते तुझ्याही मनात तेच होतं ना तिने मान हलवली तो तिच्या मनातलं तीने बोलता सगळं समजून जायचं